हॅलो फ्रेंड्स, जर तुम्ही आरोग्यदायी आणि सोपी रेसिपी शोधत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. केवळ 10 ते 15 मिनिटात तयार होणारी सोपी आणि हेल्दी रेसिपी. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया सॉफ्ट ओट्स आणि रवा घावण बनवण्याची ही सोपी पद्धत. सर्वात आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी ओट्स, 1 वाटी रवा, 1 वाटी दही, हे मी घरी बनवून घेतलेले दही आहे, थोडेसे फेटून घेतले आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि 1 वाटीतील अर्धी वाटी पाणी घालून हे सर्व इन्ग्रेडियंट्स एक 2-3 मिनिटे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. वाटून घेतलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. राहिलेले अर्धा वाटी पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून सर्व मिश्रण असे काढून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. एक अर्धा चमचा मी इथे मीठ घालत आहे. मीठ घालून हे मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊ. ही फ्लोईंग कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, असे आपल्याला मिश्रण बनवायचे आहे. हे पीठ 10 मिनिटे झाकून ठेवू, यामुळे रवा आणि ओट्स मऊ होतात. घावणे बनवायला घ्यायच्या वेळी एक पाव चमचा खायचा सोडा घालून एका डायरेक्शनला फिरवून मिक्स करून घेऊयात, त्यामुळे घावण छान जाळीदार होतील. आता एका नॉनस्टिक किंवा लोखंडी तवा गरम करून त्यावर हलकं तेल लावा. आता मोठ्या पळीने पीठ तव्यावर टाका आणि गोलसर पसरून घ्या. झाकण ठेवा आणि मध्यम आचेवर 1 मिनिट शिजू द्या. घावन आपोआप तव्यावरून सुटेल. मग दुसऱ्या बाजूने अर्धा मिनिट भाजून घ्या. मग हलक्या हाताने काढून घ्या. ओट्स एक सुपरफूड मानला जातो, कारण तो पोषण मूल्यांनी भरलेला आणि आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. यामध्ये भरपूर फायबर असतात, जे पचन सुधारण्यास आणि कॉन्स्टिपेशनची समस्या दूर करण्यासाठी मदत करतात. यामध्ये बीटा ग्लुकन नावाचे घटक असतात, जे कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात आणि अल्टिमेटली हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. आपले जाळीदार सॉफ्ट असे घावण तयार आहेत. हे चवीला तर छान लागतातच, पण आरोग्यासाठीही अत्यंत फायदेशीर आहेत. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा हलक्या जेवणासाठी एक परिपूर्ण डिश. तुम्ही हे ओल्या नारळाची चटणी, टोमॅटो चटणी किंवा लोणच्याबरोबर सर्व करू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन झटपट आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.